नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी श्रावण स्पेशल रेसिपीमध्ये घेऊन आली आहे मस्त अशी मसाला मिरची. हो मंडळी, खूप झटपट आणि सोपी आणि चटपटीत खमंग रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाच ते सहा भावनगरी हिरवी मिरची घेतली आहे, ती आपण कट करून घ्यायची आहे अशा प्रकारे. मिरची कट केल्यानंतर त्यासाठी आपण इथे एक मसाला प्रिपेअर करायचा आहे. मसाल्यामध्ये एक मोठा चमचा आपण भाजून घ्यायचे आहेत जिरे. जिरे छान असे खरपूस भाजायचे आहेत. एखाद मिनिटात जिरे भाजून होतील. भाजून थंड करून घ्यायचे आहे. थंड करून झाल्यानंतर आपण हे भाजलेले जिरे एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. सोबतच एक मोठा चमचा भरून बडीशेप, तीसुद्धा भाजलेलीच हवी, आणि एक चमचा धनेपूड घ्यायची आहे. ऑलरेडी मी धने भाजून मगच त्याची पूड करते, म्हणून मी धने आणि बडीशेप भाजली नाही. सो तुम्ही जेव्हा कराल त्यावेळेस तुम्ही धने आणि बडीशेप भाजून घाला. सोबतच एक मोठा चमचा भरून आमचूर पावडर आणि अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि एक चमचा मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं चढतं घालायचं. आणि हो मंडळी, आमचूर पावडर अजिबात स्किप करू नका. वाटलंच तर तुम्ही चाट मसाला नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता आपण मिरची भाजण्यासाठी इथे पॅनमध्ये एक चमचा तेल गरम केलं आहे. त्यामध्ये कट केलेल्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि हाय फ्लेमवरच मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. छान असं सर्व बाजूने भाजल्या पाहिजेत इतपत त्या भाजायच्या आहेत. सतत ढवळत राहायचं, नाहीतर मिरची जळून जाईल. छान अशा प्रकारच्या भाजल्या गेल्या पाहिजेत. हे पहा मंडळी, तुम्ही बघू शकता मिरची भाजत भाजत आहेत ते. एक तीन ते चार मिनिटानंतर मिरची भाजून झाल्यानंतर आपण जे मसाला प्रिपेअर केला होता तो ह्यामध्ये घालायचा आहे. सर्व मसाला यामध्ये घालायचा आहे. आता मसाला घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम लो करायची आहे, कारण आपल्याला हा मसाला जाळायचा नाही, फक्त गरम झाला पाहिजे इतपतच त्यामध्ये मसाला हा भाजायचा आहे. अगदी लो फ्लेमवरच मिरची भाजून घ्यायची आहे. नंतर पुन्हा एक तीन ते चार मिनटं मिर मिरची लो फ्लेमवर भाजून घ्यायची. तीन ते चार मिनटानंतर मंडळी तयार आहे मस्त अशी जिरा मसाला मिरची. खूप खमंग मस्त अशी चविष्ट लागते. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.